कलेक्टरांना जिल्ह्याचे काम असते. त्यांनी आदेश दिल्यानंतर त्या गोष्टीचा पाठपुरावा करावा लागतो, तेव्हा ते काम पूर्ण होते. पुढील काळात माझ्या वतीने पाठपुरावा केला जाईल आणि कामे मार्गी लावण्यात येतील, मी आश्वासन देतो. येरवडा येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर सोसायटी येथे आयोजित नागरी सत्कार कार्यक्रम प्रसंगी आमदार बापूसाहेब पठारे म्हणाले. यावेळी सोसायटीच्या वतीने शाल, श्रीफळ, संविधानाची पुस्तक देऊन आमदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोसायटीचे सर्व सभासद व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वडगाव शेरी मतदारसंघात प्रामुख्याने वाहतूक कोंडीची समस्या आहे. याकरिता वारजे ते थेऊरपर्यंत एलिव्हेटर पूल झाला तरच या ठिकाणी वाहतूक कोंडी सुटेल. भामा आसखेड सारखा प्रकल्प गेले 10 वर्ष झाला रखडला आहे, तो लवकरच मार्गी लावण्यात येईल. यामुळे सर्व मतदारसंघातील पाणी प्रश्न लवकरच सोडवण्यात येईल.
आंबेडकर सोसायटीमध्ये मला सन्मानित करण्यासाठी बोलवलं. त्याचबरोबर आपल्याबरोबर या ठिकाणी निश्चितपणानं माझी मदत होईल. अधिकाऱ्यांशी माझे चांगले संबंध आहेत. गेले 25-30 वर्ष मी सतत कार्यरत असल्यामुळं मी वरच्या लेवलवर मी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन पण. वडगावश्री मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं जे प्रश्न आहेत त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे ट्रॉफिकचा, दुसरा पाणी पुरवठ्याचा आणि तिसरा DP रस्ते करण्याचा आणि चौथा ड्रेनेजचे काही प्रश्न असतील, नाल्याचे काही प्रश्न असतील, असे 5-7 प्रश्न महत्त्वाचे आहेत. आणि एक वारजे ते थेऊर असा एक एलिव्हेटेड पूल बांधण्याचा आमचा विचार आहे. त्याच्यासाठी लागणारी मदत या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, पालकमंत्री असतील यांना भेटून हा विषय मार्गी लावण्याचा प्रश्न आहे. कारण त्यासाठी जरी मला वाटतं की टोल ठेवला तरी चालेल, पण माणसांना लवकर पोहोचता आलं पाहिजे असा विषय आहे. आणि त्यासाठी एलिव्हेटेड पूल पुणे शहरात झाला पाहिजे, कारण पुणे शहराच्या मध्यावरून इकडं तिकडं जाण्यासाठी लोकांना खूप वेळ लागतो आणि तेवढा वेळ जाण्यापेक्षा काही थोडा टोल ठेवला आणि काही वर्ष ठेवला तर ते चांगलं होईल. परंतु त्या ठिकाणी मात्र ओव्हरब्रिज होऊनच शहराचं ट्रॅफिक विभागलं जाईल, कारण आपण रिंग रोड करणार आहोत, पण रिंग रोडमधून मध्य भागात यायला एलिव्हेटेड पाहिजे, तर एलिव्हेटेड नदीच्या कडेने एका बाजूने मेट्रो आहे तर दुसऱ्या बाजूने आपण एलिव्हेटेड पूल करू शकतो आणि शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये नेऊन त्याला उतरू शकतो. त्या ठिकाणी ट्रॅफिक आपण सोडू शकतो आणि तशा पद्धतीचं काम या पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि पुण्यातल्या संपूर्ण रिंग रोडमध्ये आपल्याला एलिव्हेटेड पूलमध्ये करून हा ट्रॉफिक विभागणी करायची आणि या शहर अत्यंत विद्येचं माहेरघर आहे, या शहराचा विकास चांगल्या पद्धतीनं करायचा एवढंच मनामध्ये ठेवून या ठिकाणी आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन मी काम करणार आहे. पाणी टंचाई ही काही ठिकाणी वालमन वगैरे हे छाटछूट करत असतात, त्या सर्वांच्यावर कारवाई करून ती केली जाणार नाही, होणार नाही. ती खराडीमध्ये आता काही टंचाई वगैरे काही नाही आहे. काही एक दोन चार सोसायट्यांमध्ये पाणी येत नाही, ते वालमन गडबड करतोय असं आज सकाळी समजलं. तर संबंधित वालमनची बदली करून त्या ठिकाणी पाणी पुरवठा व्यवस्थित करून दिला जाईल. आणि काही लोहगाव असेल, धानोरी असेल, या भागामध्ये सुद्धा असेच काही व्यावसायिक किंवा वालमन गडबड करतायत, अधिकारी काही थोडे गडबड करतायत. अधिकारी करत नाही सहसा, परंतु खालचे करतात, तर ते सुद्धा या ठिकाणी सोडवलं जाईल. आणि सर्व पाण्या पुरवठ्याचा जो भामा आसखेडचं अर्धवट राहिलेली योजना ती पूर्ण केली जाईल. या ठिकाणी जे हॉस्पिटल आपण ससूनच्या धर्तीवर लोहगावला मंजूर केलं होतं मी आमदार असताना, त्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. ते काम लवकर पूर्ण करून आपल्या बांधवांना, भगिनींना जवळच ससूनसारखं हॉस्पिटल चांगलं अद्ययावत करून देण्याचं काम लोहगावला होईल, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि ITI लवकरात लवकर बांधला जाईल. ITI बांधल्यानंतर आपल्या तरुणांना रोजगार त्या ठिकाणी मिळेल, कारण आज आमच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत आणि त्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, हा सुद्धा प्रश्न आहे. काही ठिकाणी व्यावसायिक गाळे असतील, काही मंडया असतील, अशा पद्धतीचं आपल्याला काम करायचं.
कलेक्टरांनी
कलेक्टरांना जिल्ह्याचं काम असतं, त्याला पाठपुरावा तेवढा करावा लागतो. पाठपुरावा करणारी माणसं नसल्यानंतर ते कामं होत नाही. आता पाठपुरावा करणारा मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे कामं होतील. धन्यवाद.